छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महत्वाची बातमी म्हणजेच वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कांदा प्रकरण. आता या कांदा प्रकरणासोबतच सभापती असलेले रामहारी जाधव भाजपच्या वाटेवर आहेत का या चर्चा सुद्धा सुरू झाल्या आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांमध्ये मतभेद सुरू झालेत. वैजापूर येथील अडत व्यापाऱ्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांना गंडविले. यानंतर या प्रकरणाचा गुंता वाढत चालला. शेतकऱ्यांची उर्वरित रक्कम देण्यावरून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांमध्ये मतभेद झाले आहेत. या ओढाताणीत सभापतींनी कातडी बचाव धोरण स्वीकारले असून उगाच झेंगाट नको म्हणून शिंदे सेना सोडून भाजपाच्या वाटेवर असल्याच्या चर्चेला उधाण आलं. 6 महिन्यांपूर्वी व्यापारी सागर राजपूत यानं 400 शेतकऱ्यांना जवळपास 2 कोटींना गंडा घातला. दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांनी रक्कम मिळवण्यासाठी उपोषण आंदोलन करून तगादा लावला. आता यामुळं शिंदे सेनेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी शेतकऱ्यांना 40% रक्कम अदा केली. यानंतर प्रकरण काही दिवसांपासून निवाळलं होतं. गेल्या आठवड्यात या प्रकरणानं पुन्हा उचल खाल्ली. बाजार समितीच्या कार्यालयात आंदोलन करीत कर्मचाऱ्यांना कार्यालयातच कोंडून टाकलं. आता त्यानंतर या शेतकऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपोषणास्त्र उपसलं. सभापतींसह संचालक मंडळाची पुन्हा एकदा पाचावर धारण बसली आहे. गेल्या 4 दिवसांपासून तेथे हे उपोषण सुरू आहे. इकडे संचालक मंडळाच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. दरम्यान या पार्श्वभूमीवर भाजपच्या 8 संचालकांनी सभापतींना लेखी पत्र दिलं, शेतकऱ्यांना पैसे देण्याची मागणी केली. आता हे कांदा प्रकरण थेट विधानसभेत पोहोचलंय. 17 एप्रिल रोजी मंत्रालयात पणन मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत 1,79,23,000 या रकमेच्या 50% रक्कम बाजार समितीच्या निधीतून देण्याबाबत आदेशित करण्यात आलं होतं. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी याबाबत विधानसभेतही आवाज उठविला. या पार्श्वभूमीवर बाजार समितीचे सभापतींच्या अध्यक्षतेखाली 15 मे बैठकीचं आयोजन करण्यात आलं. संबंधित मंत्र्यांनी याबाबत सकारात्मक संकेत दिले असले तरी ठोस आश्वासन दिले नव्हते. प्रकरण विधानसभेत गेल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे मिळण्याची भाबडी आशा होती. एकंदरीतच आता या शेतकऱ्यांना पैसे मिळण्याची शक्यता पुन्हा धूसर झाली आहे. याबरोबरच भाजपमध्ये जाणार का असा प्रश्न माध्यमांनी विचारल्यानंतर सभापती रामहारी जाधव यांनी उत्तर दिलंय की मी शिंदे सेना सोडून भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा जरी सुरू असल्या तरी या चर्चांमध्ये कुठलाही तथ्य नाहीये. मी भाजपमध्ये कदापि जाणार नाही असंही त्यांनी सांगितलंय. मात्र या बैठकीनंतर सर्व संचालकांनी पणन संचालक पुणे यांची परवानगी घेऊन शेतकऱ्यांना त्यांची रक्कम देण्यात यावी असा ठराव पारित केला होता. परंतु आता केवळ 8 संचालकांनी शेतकऱ्यांना पणन संचालकांची परवानगी न घेता शेतकऱ्यांच्या हितासाठी ही रक्कम बाजार समितीकडे जमा होणाऱ्या मधून देण्यात यावी, हा विषय निकाली काढावा असं मत या पत्रातून व्यक्त केलं आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याच्या रकमेवरून आता भाजप शिवसेनेच्या संचालकात ठिणगी पडली आहे. याबाबत मतमतांतरे वाढली आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता अधिकच वाढत चालला आहे. भाजपच्या संचालकांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे, तर दुसरीकडे शिवसेनेच्या संचालकांची भूमिकाही शेतकऱ्यांच्याच बाजूने असली तरी दोन्ही पक्षातील संचालकांमध्ये मतप्रवाह आहेत. या घबाडग्यात रामहरी बापू जाधव सभापती आहेत आणि त्यांचे कर्मचाऱ्यांचे मात्र त्यांच्यासह सँडविच होताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान भाजपचे जिल्हा बँकेचे संचालक डॉक्टर दिनेश परदेशी यांनी छत्रपती संभाजीनगर येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या उपोषणास भेट दिलेली आहे. शेतकऱ्यांचा हा महत्वपूर्ण मानला जाणारा गुंता सुटणार कधी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अवतीभोवती रेंगाळणाऱ्या या निधीबद्दल प्रश्न निकाली निघणार कधी, याकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागून आहेत. Bureau report, Bindass media.